नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून कलर्स मराठी वाहिनीवरील नवनवीन मालिकांची घोषणा करताना दिसत आहे. नुकतीच पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेची घोषणा केली आहे. त्याआधी महाराष्ट्राच्या दोन गावांच्या द्वेषात फुलणार सानिका आणि सरकारची झन्नाट प्रेमकथा लय आवडतेस तू मला, अशोक मामा आणि बाईपण भारी र या मालिकांची घोषणा करण्यात आली. याच नव्या मालिकांमधील लय आवडतेस तू मलाचा प्रदर्शनाचा आता मुहूर्त ठरला आहे. कलर्स मराठीच्या नव्या मालिकेत लवंगी मिरची फेम अभिनेता तन्मय जक्का आणि सानिका मोझर प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल झन्नाट रांगडी प्रेमकथा कलर्सच्या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या मालिकेच्या पहिल्याच प्रोमोने प्रेक्षकांमधील उत्सुकता वाढवली आहे. लय आवडतेस तू मला मालिका चौदा ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. रात्री साडेनऊ वाजता ही मालिका प्रसारित होणार आहे. सध्या या वेळेत लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व सुरू आहे. पण हे पर्व सहा ऑक्टोबरला प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. लय आवडतेस तू मला मालिकेच्या प्रोमोमध्ये कळशी आणि साखरगाव अशी दोन गावं पाहायला मिळत आहेत. या दोन्ही गावांतील गावकरी एका व्यक्तीला शोधत आहेत. ती व्यक्ती म्हणजे मालिकेचा नायक आहे. मालिकेतील नायकाची एंट्री बुलेटवरून दमदार दाखवण्यात आली आहे. बिनधास्त हात ठेव असं त्याच्या शर्टवर मागे लिहिलं आहे. नायक गावकऱ्यांना चकवा देऊन पळून जात असतो. यावेळी गावातली मुलं विहिरीत पडलेल्या मांजरीला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. हीच मुलं नायकाला वाचवण्यासाठी बोलवतात. त्यामुळे नायक मुलांच्या मदतीला धावून जातो. विहिरीत पडलेल्या मांजरीला बाहेर काढतो आणि बघतो तर मांजरीबरोबर नायिकाची एंट्री दाखवली आहे. त्यानंतर सुंदर नायिकेला पाहून नायक भुरळून जातो. त्याच्या हातून विहिरीचा दोरच सुटतो. त्यामुळे नायिका विहिरीत पडते. पण तितक्यात नायक तिला वाचवतो. सुंदरी एवढी सुंदर असेल असं वाटलं नव्हतं राव, असं नायक म्हणतो. तेव्हा नायिका म्हणते, सुंदरी त्या मांजरीचं नाव आहे, खेचवर. त्यानंतर नायक नायिकेची ओळख होते. सानिका असं नायिकेच्या व्यक्तिरेखेचं नाव असून ती साखरगावच्या साहेबरावांची मुलगी असते. तर नायक स्वतःची ओळख सरकार म्हणून करून देतो, जो कळशीचा छावा असतो. अशा या दोन गावांतील रांगडी प्रेमकथा लय आवडतेस तू मला मालिकेत पाहायला मिळणार आहे. आपल्याला ही नवीन मालिका पाहायला आवडणार की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.